पुरंदर उपसातून पाणी नाहीच. आमसभेतील ठरावानंतरही स्थिती कायम. तालुक्याच्या पूर्व भागाला पाण्याची प्रतीक्षा. यंदाच्या पावसाळ्यातील दोन महिने पूर्ण झाले आहेत. संपूर्ण राज्यात पावसाने थैमान घातले आहे. सर्वच धरणे पाण्याने तुडुंब भरून वाहत आहेत. पुरंदर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जोरदार पावसाने पाणी पुरवठा करणारी सर्वच धरणे, बंधारे फुल भरून वाहत आहेत. मात्र दोन महिन्यानंतरही तालुक्याच्या पूर्व भाग अद्यापही पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. आतापर्यंत जो पाऊस झाला तो पिकांसाठी उपयुक्त आहे. मात्र अशीच अवस्था राहिल्यास भीषण टंचाई निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसेच सद्यस्थितीतील पुरंदर उपसा योजनेतून पूर्व भागातील सर्व तलाव, धरणे, बंधारे भरून देण्याची शेतकऱ्यांनी आमसभेत मागणी केली होती. मात्र अद्यापही पुरंदर उपसा बंद असल्याचे योजना कधी सुरू होणार आणि ओढे नाले कधी भरणार असे प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केले आहेत. पुरंदरचे आमदार संजय जगताप यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस जुलै रोजी ही आमसभा झाली होती. यामध्ये पुरंदर उपसा योजनेबाबत शेतकरी आक्रमक झाले होते. पूर्व भाग पावसापासून वंचित असल्याने बंधारे पाण्याने भरून देण्याची मागणी केली होती. ऐन टंचाई काळात शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता असताना देखील दुरुस्तीच्या नावाखाली तब्बल दोन महिने योजना बंद ठेवल्याने शेतकऱ्यांनी आमसभेत तीव्र आक्षेप घेतले होते. दरम्यान शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून आमदार संजय जगताप यांनी त्याचवेळी पुरंदर उपसामधून पूर्व भागातील सर्वच बंधारे पाण्याने भरण्याची विनंती अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्याचप्रमाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री अजित पवार यांना पाणी सोडण्याबाबत विनंती केल्याचे सांगितले. पालकमंत्री यांनी मुख्यमंत्री अजित पवार यांनीही एका मुलाखतीदरम्यान अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. असे असताना अधिकारी मुजोर झाले आहेत का, की जनतेचा खुश करण्यासाठी पदाधिकारी आदेश दिल्याचे दाखवित आहेत? या विवंचनेत शेतकरी दडला आहे. तालुक्यामध्ये झालेल्या पुरंदर उपशाच्या पाण्याच्या बाबतीत अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता अधिकाऱ्यांच्या झालेल्या संजय जगताप यांच्या बैठकीमध्ये सोमवारपर्यंत, येत्या सोमवारपर्यंत म्हणजेच बारा ऑगस्टपर्यंत योजना पूर्ववत करण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. पाण्याचे पंप, योजनेचे पंप दुरुस्त करून बारा ऑगस्टपर्यंत पाणी सुरळीत पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर पाहुयात पुढील काळात पुरंदर उपसा योजना पूर्ववत होणार की अशीच रेंगाळत पडणार.